नमस्कार मंडळी, मी Vijay Shelavale, माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन एक विषय घेऊन आलो आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी अतिशय महत्त्वाची उपयुक्त माहिती की तुमचा कोणाचाही मोबाईल नंबर व्हाट्सअप हॅक होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्या कॉन्टॅक्टमधील कोणालाही पैसे मागणीचा मेसेज जाऊ शकतो. तरी सदर व्हिडिओ आपण काळजीपूर्वक आणि प्रत्येकाच्या उपयुक्त असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो काळजीपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा. कारण आजच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शहापूर मुरबाड समूह या ग्रुपमध्ये एक हजार चोवीस लोक आहेत आणि त्या सुरक्षा रक्षकांचा तो एक ग्रुप असल्याकारणाने त्यामध्ये ए पी के नावाची अशी बाहेरची लिंकची फाईल तिथे कोणामार्फत टाकली गेली. तर ती फाईल जर जो जो माणूस ओपन करेल आणि त्या ग्रुपमध्ये सर्व कॉन्टॅक्ट त्या मोबाईल नंबर ज्याचा हॅक केला असेल व्हाट्सअप नंबर, त्या सर्वांना तो व्यक्ती पैशाची मागणी करून गुगल पेने पैसे मागव मागू शकतो. अशा प्रकारच्या अगोदर पण माझ्या एका मित्रासोबत घटना घडली होती. तरी सर्वांनी अशा प्रकारची कुठल्याही मोबाईल नंबरवरून मॅसेज आला, पैशाची मागणी केली तर त्याच्याशी प्रत्यक्ष आपण कॉल करून बोलल्यानंतरच त्याला गुगल पेने पैसे पाठवा किंवा फोनपेने पैसे पाठवा किंवा त्याच्याशी घाईचं जर कोण जर कॉल रिसीव करत नसेल तर त्याला कुठल्याही तुम्ही जरी पैसे थोडे पाठवले तरी त्याचा स्क्रीनशॉट किंवा त्याचा नंबर जो असतो तो पाठवू नका. जे आपण पैशाची पाठवलेत गुगल पेनी त्याचा रिसीव नंबर असतो एक खाली, तो स्क्रीनशॉट जर त्याला पाठवला नाही तर काही कालांतराने किंवा काही दिवसानंतर आपले पैसे हे रिफंड होऊ शकतात. तरी याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. हा विषय हा सर्वांसाठी, कारण प्रत्येक व्यक्ती म्हणजे असा कोणताही व्यक्ती नाही आहे की त्याचा जवळ मोबाईल नाही आणि त्याचा तो व्हाट्सअप वापरत नाही आणि प्रत्येकाचा मोबाईल नंबर हा कोणत्या ना कोणत्या बँकेशी त्याच्या अकाउंटशी लिंक असतो. याबाबत पण फ्रॉड होऊ शकतो. तरी सर्वांनी याची काळजी घ्यायची आहे. आणि याबाबत पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे साहेब यांच्याकडून विशेष सूचनेचा माहितीपूर्वक व्हिडिओ आपणाला माहितीसाठी आलेला आहे. तो आपणासाठी मी उपलब्ध केलेला आहे. तरी आपण काळजीपूर्वक आणि बारकाईने पाहून ती सर्व माहिती व्यवस्थित ऐकून आणि काळजीपूर्वक ती स्टोअर करून ठेवा आणि या प्रकारच्या कधी प्रसंग जर घडला तर तशी प्र प्रकारची उपयुक्त कॉल करून सदर माहिती त्या त्या नंबरला कळवावी. तरी सदर व्हिडिओ पुढील काळजीपूर्वक सर्वांनी पहा.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे. बार्शी शहरातील आणि परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सध्या व्हॉट्सॲपवर ए पी के फाईल्स येत आहेत, त्यात बँकेचं नाव टाकून सुद्धा ए पी के फाईल्स येत आहेत आणि ती A P K file open केल्यानंतर व्हॉट्सॲप हँग होतोय आणि तुमचा सगळा कॉन्फिडेन्शियल डाटा हा हॅकरकडे जातोय. त्यामुळं बँकचे डिटेल्स सुद्धा जातात आणि बँकेतून ते अकाउंटमधून रक्कम काढली जाते. अशा एक दोन तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. सर्व नागरिकांना सांगतो की कुणीही अशा अनोळखी A P K files download करू नका, अनोळखी लिंकला क्लिक करू नका. तुमचा कष्टाचा पैसा हे सायबर हॅकर चोरून नेत आहेत, तर त्याला आळा बसण्यासाठी तुम्ही सुद्धा सतर्क असणं गरजेचं आहे. आणि त्वरित लगेच मोबाईल फ्लाईट मोडवर न्यायचा आहे, स्विच ऑफ करायचा आहे आणि त्यानंतर मोबाईल चालू करायचा आहे आणि एकोणीस तीस आपला टोल फ्री क्रमांक आहे, त्या क्रमांकावर तक्रार नोंद करायची आहे, जेणेकरून अपहार झालेली रक्कम किंवा तुमच्या अकाउंटमधून चोरी झालेली रक्कम आम्ही ती स्टॉप करू शकू आणि परत तुम्हाला ती मिळून मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू शकू. तरी सर्वांनी ही खबरदारी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.
तरी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बेल आयकॉन सिलेक्ट करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तर तोपर्यंत धन्यवाद.